परमपूज्य जिनसेन महाराजांचे 18 तारखेला आगमन, वीरकुमार पाटील, भव्य मिरवणूक. कोगनोळी येथील श्री 1008 आदिनाथ जैन मंदिर येथे सोमवार तारीख जानेवारी 22 ते शुक्रवार तारीख जानेवारी 26 अखेर पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन केले आहे. या महोत्सवाची तयारी जोरात सुरू असून गुरुवार तारीख 18 रोजी दुपारी 1 वाजता नांदणी येथील परमपूज्य 108 जिनसेन स्वामींचे आगमन कोगनोळी नगरीत होणार आहे. यावेळी महाराजांची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. यासाठी श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. शांतीसागर तपोभूमी गुंफा येथे होणारा पंचकल्याण महोत्सव सर्व बहुजनांनी उत्साहात साजरा करावा, असे आवाहन माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे शांतीसागर भवन येथे आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन अनिल चौगुले, केडी पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले, कुमार पाटील होते. सैनिक शाळेचे सचिव कुमार पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात पंचकल्याण महोत्सवात होणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती दिली. यावेळी बाळासाहेब पाटील, संजय खोत, युवराज कोळी, रमेश शेट्टी, पूनम डांगरे, एल चौगुले, राजगोंडा चौगुले, धीरज मगदूम, कीर्ती पाटील, सुनील पाटील, रवी पाटील, रमेश पाटील, वीरेंद्र चौगुले, अप्पासाहेब पाटील, अभिजित माणगानवे, दादासाहेब माणगानवे, संजय डूम, दादासो मोना, तुकाराम पाटील यांच्यासह वीर सेवा दल, महावीर जयंती उत्सव मंडळ, पंचकल्याण महोत्सव समितीचे पदाधिकारी, बहुजन समाजातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.